नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे की महाशिवरात्रीपर्यंत आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे. मला आशा आहे की तुम्ही सगळेजण ही सेवा करत असाल, खूप उच्च कोटीची सेवा आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीला आपण कशी पूजा मांडायची आहे, त्याचप्रमाणे कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहे, हे सर्व आपण याआधी बघितलं आहे. तर हे दोन व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर बघा. तर त्याचप्रमाणे एक तिसरी सगळ्यात महत्त्वाची माहिती आज या भागामध्ये आपण बघूया. महाशिवरात्रीला खूप जास्त महत्त्व आहे आणि जितक्या जास्त सेवा आपल्याला रुजू करता येईल तितक्या आपण करत असतो. त्यातच एक नवीन विषय येतो तो म्हणजे नंदी पक्षाचा. आता नंदी पक्ष बऱ्याच जणांना माहिती नाही आहे ही काय कन्सेप्ट आहे. आता बघा, महाशिवरात्रीच्या आधी सात दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतर सात दिवस प्लस महाशिवरात्रीचा एक दिवस असे पंधरा दिवस पकडून जो पंधरवाडा असतो, या पंधरा दिवसांचा जो कालावधी असतो त्यालाच नंदी पक्ष असं म्हणतात. नंदी नावाचे एक ऋषी होते आणि त्या ऋषींनी शिवपंचाक्षरी स्तोत्र ह्या स्तोत्राची रचना केली होती आणि या पंधरवाड्यातच म्हणजे या पंधरा दिवसातच या स्तोत्राचे सतत पठण केले, नामस्मरण केले आणि शिवांची खूप मनापासून आराधना केली. म्हणूनच त्यांच्याच नावावरून या पंधरा दिवसाला नंदी पक्ष असे नाव देण्यात आले. अशी आराधना त्यांनी केल्यानंतर त्यांना शिवांची प्राप्ती झाली होती. इतकी मनापासून त्यांनी आराधना केली, या स्तोत्राची रचना सुद्धा त्यांनी केली. त्याचप्रमाणे आपल्यालाही या पंधरा दिवसामध्ये आपण रोज एकदा तरी ही शिवपंचाक्षरी स्तोत्र वाचलं पाहिजे. जर कोणी ज्यांना शक्य असेल त्यांनी पाच, अकरा, एकवीस असे विषम संख्येमध्ये जर का कोणी पाठ करत असेल रोज तर फारच उत्तम, अतिउत्तम. पण रोज एकदा तरी हे शिवपंचाक्षरी स्तोत्र वाचलं पाहिजेत असं म्हणतात, कारण हा पंधरा दिवसांचा कालावधी जो आहे तो हा फारच पवित्र मानला गेला आहे आणि भगवान शिवशंकरांची ही सेवा खूप उच्च कोटीची सेवा अशी मानली जाते. तर रोज तुम्ही रुद्रपठण करताच आहात, त्यासोबत ही शिवपंचाक्षरी स्तोत्र सुद्धा तुम्ही वाचू शकता, कारण की ही महादेवाची आवडती सेवा आहे. आता बघा, ज्यांना रोज हे वाचन शक्य होणार नाही त्यांनी निदान या पंधरा दिवसांपैकी तीन दिवस तरी ठरवून संकल्प करून केलं तरी चालेल, पण तीन दिवस तरी शिवपंचाक्षरी स्तोत्र नक्की वाचा. तुमची कुठलीही मनोकामना असेल ती पूर्ण होईल आणि निश्चित फळ हे तुम्हाला मिळेल. इतकं महत्त्वाचं हे शिवपंचाक्षरी स्तोत्र आहे. ऋषींनी जी प्रथा आपल्याला घालून दिलेली आहे ती पुढे आपल्याला न्यायची आहे आणि आपल्याला त्यांचं अनुकरण करायचं आहे. त्यांच्यासारखीच आपल्याला शिवभक्ती करून Shiv शिवांची आराधना करून आपल्याला शिवांना प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करायच्या आहेत. आता हा जो नंदी पक्ष आहे
एक मार्चपासून ते पंधरा मार्चपर्यंत आहे.
जितके दिवस आता आपल्या हातामध्ये आहे तितके वेळा तुम्ही तितके दिवस तरी तुम्ही हे शिवपंचाक्षरी स्तोत्र नक्की पठण करा. जितकं शक्य होईल तितकं पठण तुम्ही करू शकता आणि मनोभावे तुम्ही ही सेवा करा, संकल्पित सेवा करू शकता किंवा निदान तीन दिवस मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे स्तोत्र तुम्ही म्हणा, नक्कीच सर्व इच्छा प्राप्ती तुमची होईल. बघा, उपाय आणि तोडगे हे केल्याने आपले आपले प्रश्न सुटतातच, पण त्या सोबतीला आपल्याला सेवेची जोड हवी. सेवा केला तरच तुम्हाला मेवा मिळेल, तरच तुम्हाला फळ मिळेल. बघा, आपण जेवतो आपले पोट भरते, म्हणूनच स आपले प्रश्न सोडवायसाठी आपल्यालाच सेवा करायची आहे. सेवा ही मनोभावे करा, सगळे प्रश्न तुमचे निश्चितच सुटतील, पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये येईल आणि ही सेवा केल्याने तुम्हाला असीम समाधान मिळेल. ही सेवा नक्की करा. आता दुसरी गोष्ट की या पंधरवाड्यात केव्हाही एकदा शक्यतोवर महाशिवरात्रीपर्यंत शिवलीलामृत जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचे पठण करा. एक पाठ तरी तुम्ही करा, म्हणजे एक पारायण तुमचं होईल. आता शिवलीलामृत छोटंसं असं आहे, मी तुम्हाला माझ्याकडे आहे, मी तुम्हाला आता दाखवायला आणलं नाही आहे, पण ते शिवलीलामृत छोटंसं आहे. रोज दोन दोन अध्याय जरी तुम्ही घेतले तर तुमचं ते महाशिवरात्रीपर्यंत होऊन जाईल. या पंधरा दिवसांमध्ये रोज एक अध्यायाचं पठण जर तुम्ही केलं तर पण याच याच नंदी पक्षामध्ये तुमचा एक पाठ पूर्ण होईल. तर असं हे शिवलीलामृताचं जे पारायण आहे ते आपण श्रावण महिन्यामध्ये करत असतो. तर त्याचप्रमाणे आत्ता हा जो योग आहे नंदी पक्षाचा, यामध्ये सुद्धा ते केलं तरी ही खूप महत्त्वाची सेवा होईल. आणि शिवलीलामृतामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत, त्या आपण आत्मसात करू शकतो. अशी ही खूप मोठी उच्चकोटीची सेवा तुम्हाला रुजू करायची आहे महाशिवरात्रीपर्यंत. हे खूप महत्त्वाचे दिवस आहे आणि Shiv आराधनेसाठी खूप मोठी संधी ही आपल्यासाठी आहे. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी नक्की ह्या दोन सेवा तुम्ही करू शकता. एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. शिवपंचाक्षरी स्तोत्र हे इतकं छोटंसं आहे, लगेच तुमचं वाचून होईल. तुम्ही कितीही वेळा हे दिवसातून म्हणू शकता, जितक्या वेळा म्हटलं तितकं हे चांगलं असेल. आणि तुमची संकल्पित सेवा असल्यामुळे अर्थातच तुम्हाला नियम पाळावे लागतील. खूप छोटंसं हे स्तोत्र आहे, तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, तुम्ही यूट्यूबवर सुद्धा लागू लावू शकता. आणि ही खूप महत्त्वाची सेवा आहे. आपल्याला रोज रुद्र अभिषेकासोबत ही सेवा रोज करायची आहे, हे लक्षात ठेवा. संकल्पित सेवा करा, निदान तीन दिवस तरी तुम्हाला ही सेवा करायची आहे. पंधरा या पंधरा दिवसांमध्ये आठ मार्चपर्यंत तुमचे सर्व प्रश्न सुटतील. कुठलेही इच्छा असेल, संकटे असतील, स्वप्न असतील तर ते पूर्ण नक्की निश्चितच होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.